लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आलेली आहे. लाडक्या बहिणींनी अर्ज दाखल केला आणि आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे यायला सुरुवातही झालेली आहे. मात्र अशा अनेक बहिणी आहेत की त्या अजूनही प्रतीक्षा यादीत आहेत. एकही त्यांना हप्ता, एकही रुपया त्यांच्या खात्यावरती आलेला नाही. त्यांच्यासाठी महत्त्वाची अपडेट आपण घेऊन आलेलो आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन सरकारी योजना, शासकीय योजना, आरोग्याच्या योजना आणि महत्त्वाचं वेगवेगळ्या घडामोडीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे कधी येणार याची आतुरता सर्वांनाच लागलेली असतानाच 24 तारखेपासून ज्या महिलांना याच्या अगोदर ती पैसे आले होते त्या महिलांना पैसे यायला सुरुवात झालेली आहे. तर महत्त्वाचं म्हणजे अजूनही ज्या महिला आहेत की त्यांना अजूनही प्रतीक्षेची कसरत करावी लागत आहे. मुख्यमंत्री माझा भाऊ रुसलाय की काय, आमच्या खात्यावर पैसे येणार की नाही? महिलांनो, तुमच्यासाठी सुद्धा गुड न्यूज घेऊन आलेलो आहे. बऱ्याच महिलांचे खाते आधारची लिंक नाही आहेत, बँक खातं आधार कार्ड आणि मोबाईल नंबर लिंक नाही आहेत. त्याचबरोबर ती बऱ्याच महिलांनी चुकीचे अर्ज दाखल केलेले आहेत. याची छाननी आणि पडताळणी सुरू आहे. लवकरच आपल्या खात्यावरती 1.5 नव्हे, 4 नव्हे, 7.5 नव्हे, तर ज्या महिलांना आतापर्यंत 1 रुपयासुद्धा मिळाला नाही अशा लाडक्या बहिणींना एकूण 6 महिन्यांचे हप्ते म्हणजेच 9,000 रुपये आपल्या खात्यावरती नवीन वर्षामध्ये जमा होणार आहेत. जानेवारीमध्ये एकूण सर्वच महिलांच्या खात्यामध्ये ज्यांची थकबाकी आहे आणि ज्यांना अजून पैसे आलेले नाहीत या डिसेंबर महिन्याचा हप्ता तो सुद्धा मिळणार आहे. तर दुसरी महत्त्वाची जी न्यूज आहे ती म्हणजेच संक्रांतीला सुद्धा आपला भाऊ आपल्याला या ठिकाणी संक्रांतीला पावणार आहे. मकर संक्रांतीच्या अगोदर जानेवारी महिन्याचा हप्ता सुद्धा देणार असल्याचं या ठिकाणी अधिकाऱ्यांनी आणि मंत्र्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे लाडक्या बहिणीसाठी लाडकी बहीण मुख्यमंत्री जी योजना आहे अतिशय फलदायी ठरताना दिसत आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.